भाड्या. नेमका राहायचो, नेमका राहायचो. हा.
नेमका राहायचो रे भाड्या, नेमका राहायचो रे ओ, बारासना पोटना तू.
ओ, तू तेरासना पोटनी हो तू.
ओ, इजडा रे, इजडा.
ओ, इजडी हो तू, इजडी.
ओ, रांड बाईल्या.
ओ, पण नवरान बायको.
नेमका बोल. अरे, मना भाऊनी बायको असं बोलतो.
निघायचं तोंडमधून. मारामारी, मारामारी करणी का?
तुमले मारामारीच करणे का ते?
नानभाऊ, तुला टँकर पलटी हुई गई तर?
आसो मन टँकर पलटी करा नका देर शाना.
अरे, भाडखाऊ कोणाची वर मारता रे भाड्या?
ए, नेमन राय वा तू.
ओ, बायना मागून काय बोलस, बायना पुढून बोलत जाय रे.
जो बायना मागून बोलस ना, तो का मर्द रास माहिती आहे?
भाड्या. आय देख, जास्ती लंबा नको चालजो. हाई, हाई, देर पैसानी मनात काही परमिशन लय. माले डायरेक्ट भाडखाऊ बोलेल शे, डायरेक्ट म्हणे जी. मना जो संताप आहे ना, डायरेक्ट तई पायना डोकामा उतरी जायले बरं.
नानभाऊ, आई, आई बी जास्त गाय देत बरं. मना आहे ना, मना डायरेक्ट तई पायना डोकामा उतरी जायले.
हो. डोकं वर शे ना रे.
हा, पूर्ण नाही ना नानभाऊ. असा पुरा गया तो. नानभाऊ.
हा.
भानगड झगडा करणे का?
ए.
ए, नेमन राय हो तू. मी बोलती बेकार रांडी बरं.
नेमका राय. नेमका बोल.
तू एक नंबर बारासना पोटना आहे ना रे.
आणि तू तेरासना पोटनी ना, कचरी, कचरी.
तू एक नंबर ना भाडखाऊ आहे, भाडखाऊ.
ए, नानभाऊ, इल सांगत का? इल सांगत का?
ए, तू शांत बस, शांत बस, शांत बस.
तिनं तोंड बंद करस का उंदरी ना?
तोंड बंद कर, तोंड बंद कर.
तोंड करा पण या भाडखाऊनं तोंड बंद करा.
ये, नानभाऊ.
हा.
तुला बोलू देत नाही ना रे.
तुले माहिती शे, पहिल्यापासून तुले माहिती शे, तुना वहिनीना स्वभाव कसा आहे, इस्तो आत्मा धरायचा. पण तुना वहिनीना स्वभाव आत्मा धरायत नाही.
अरे नानभाऊ, मला बी कोणी धरत नाही स्वभाव आत्मा. हा, मी बी बोलता बेकार आहे. हा, नानभाऊ.
हा.
आई एवढी चर चर चालस, तू दाबत नाही का रे?
<laughs> अरे भाड्या, मी गण दाबस, पण ती मनावर दाबा येत नाही.
गावात नाही.
हा हा.
म्हणे संतून डांगरवाडी पिकत नाही राहत.
ओ चक्रम.
मग बोर जोर का बरं? कितला वर्ष होई जात नानभो?
अरे ते काय आपला आत्मा रास करो देडशाना.
बाई, मग.
अरे देवनी देवो आणि आपण लेवो.
हा.
हा.
देवनी देव ना पण नाही लेवो. आपण दोन चार गोदड्या फाडवतो इथं.
नेमका बोल, तुला तोंड शे का संडास डबड.
आपण लेवो. देव का रिकामा आहे का देवाले? आपले गोदड्या फाडण्या पडते.
अरे ओ देडशाना, अरे जास्ती लंबा नको चाल जो.
ए, मी बी तुला टिट्टा गिट्टा फोड.
तुनी तकलीफ वोट टाकसू मी. तुला बाहेर येते दिदी ते म्हणी. माहिती का? कितला संताप होता माले तो तुले लाग घेत तो.
नानभू, माले इंग नाही.
हा. निघ ना.
माले इंग नाही.
काल लिंगशे ते आज नाही.
ते नाही हो, कसली पटकली.
मग?
माले आठवण इंग नाही.
हा, म्हणजे वाल इंग नाही असं.
हा, हा.
काही हरकत नाही.
मला इसका दे.
हो, इसका ना तोंड ना. अरे हिस्सा बोमल.
हा, ते मन म्हणा इसका दे.
बाड्या.
हो.
तुला हिस्सा पाहिजे ना?
हो.
20 बिघा जमीन आहे आपला बा. 10 बिघा तू ठेव.
हा.
10 बिघा मी ठेवसू.
हा. आणि नानभू, आणि ते 5 एकर रे.
लंबा नको चाल जात.
का बरं?
तुमना दोन्हीसना तंगड्या तोडटासू मी.
का बरं?
अरे ज्या टाइमले मी गावना पोलीस पाटील व्हायलो तू, त्या टाइमले लेलशी.
हा.
अरे मना बघा पैसा होतात का एक कट्टे?
नाही, नाही.
पहिले त्या बल्लाना लिहिलं मी आंबाना रोप.
हा.
वर ते बल्लावर 2.5 बिघा.
हा.
त्यानंतर अजून पैसा जमाडा पोटले चिमट्या दिसन. मग ती चिसनी पट्टी लिहिली ती खाल्ली.
हा, खालनी चिसनी पट्टी.
मग?
आई उन्ही आते 150.
जास्ती मात जो नको बरं, आणि जास्ती मातू बी नको तू इना जीववर.
हा, काय?
जेवढं भेटी राहणार ना तेवढं शुक्र मान तू, खुश राहायचो तेवढा मा.
कस काय?
जास्ती लंबा चालजो नको बरं तू आठे.
काय झालं?
लंबा चालजो नको.
काय झालं?
हे 5 एकर जो तू म्हण राहणार ना, तुना रुपया नाही, त्यांना 1 रुपया टाकेल नाही तू.
हा. अहो, काय मग मी पोलीस पाटील बनी येल होता का?
ए!
मन बाकली बनाडी.
नेमका बोलतो आता बी, नेमका बोलतो तू.
त्यांना बी हिसका पाहिजे माले.
अरे तुला देसू, देसू तुला मी. वर ना आंबाना रोप जो शे ना, तो आंबाना पट्टा, तो तुला देसू. खालनी चिसनी पट्टी द्याव नाही बरं.
मी बी एवढी बेकार रांड आहे ना. काय नाही ना यार, काय करायचं मला? मी बी एवढा बेकार माणूस आहे ना.
हा.
खालनी चिचनी पट्टी.
ए, कडे कडे ना, आता कर.
खालनी चिचनी पट्टी लेसो. नानभू. आई देख, आई झगडं करस. बाकी तू आहे ना, तू समजदार माणूस आहे.
मी काय म्हण राहिलो, खाल्ली चिसनी पट्टी ना काय तुले नान भराय जायला शे रे?
काय एवढं तनपन कर राहणार रे तू रे? काय तुले गैना गैना ती बाई.
नानभू,
हा.
नाही ना, अजून हाऊस भेटेल म्हणजे. नानभाऊ.
हा.
विषय कसा आहे, मी आंबाना रोप बी लेतो, पण मनी मोटर आहे ना कमजोर चालस आहे, वरती पाणी भिडत नाही लवकर, खाली कसं बसकन पाणी उतरी जात.
हो दीडशाना, जाऊ दे, तुना मन सारखं. तू चिसनी पट्टी दिलीस.
हा.
हिसाब बरोबर होई घ्या का नको?
खाली हिसाब बरोबर होई घ्या.
इले उचल आई मुंगूस ना तोंड निले.
खाल उचल.
कारण की इले देखताच म्हणा डोकं तुले माहिती आहे म्हणा संताप.
तिले उचलून चार पाच बरगड्या मोडली हो का म्हणे आल्या मी. नानभू.
हा.
हा, येरमा हिस्सा कर.
हो, येरमा कधी हिस्सा देखील का तुम्ही? हो चक्रम.
ओ बापरे, चांगला पोलीस पाटील आहे आणि तू येरमा हिस्सा आता आडा बांबू टाक.
मग? हा.
हो, आडा बांबू टाक. हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
हो भाऊ, हो जवान,
थांबा, शांती.
कोटवाले जवान, थोडं धीरे बोला तुम्ही. आमले ऊन म्हणजे आमले बोबडे असं होईल का?
लगेच
हा, तुमले बोला ना ना आता बाहेर या, मग नंतर या तुम्ही गाणासाठी.
हा, सांगा नानभू.
हा, अरे येरमा कस काय हिस्सा बारशे रे येडा?
सांगा ना, तुले आडा बांबू टाक, हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
<laughs>
कारण निचके राय ना मग.
अरे माले खुशी होई राहिनी.
कशी?
कारण की तुले माहिती ना मन बा जनरेटर आहे.
बापरे, जनरेटर आहे?
हा, जनरेटर चालू करलेसू, मन मन भरणं करलेसू.
हा.
चाबी बंद करलेसू, नीटच निघ जासू.
तुले द्याव नाही द्याव.
तुले देणार नाही म्हटलं मी.
तुला असा तडफडू देसू आम्ही, तुले एक हंडा सुद्धा पाणी भरू द्याव नाही.
नानमाय.
आता ववाडत जा तुम्ही.
नानमाय.
चारी कोस चारी.
तुम्ही चारी बुजी टाकसू मी. नान.